नमस्कार शेतकरी बंधूंनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, कृषि विज्ञान केंद्र औरंगाबाद या ठिकाणाहून मी डॉक्टर किशोर झाडे आपल्याशी संवाद साधत आहे. कृषि विज्ञान केंद्र औरंगाबाद या ठिकाणी जिल्हा कृषी हवामान केंद्र आहे. मागील दोन वर्षापासून कृषि विज्ञान केंद्र औरंगाबाद या ठिकाणाहून प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आणि शुक्रवारी आपण तालुकानिहाय औरंगाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी कृषी हवामान संदेश हा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून तसेच कृषि विज्ञान केंद्राच्या वेबसाईटच्या माध्यमातून देत आहोत. आजच प्राप्त झालेल्या हवामान संदेशानुसार जो प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्या मार्फत आपल्याला मिळतो, या मार्फत मिळालेल्या संदेशानुसार औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये दिनांक चार ते सहा रोजी वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक सहा ते आठ या तारखांना औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुका, खुलताबाद तालुका, फुलंब्री तालुका, सिल्लोड आणि वैजापूर या तालुक्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर गंगापूर, पैठण आणि सोयगाव या तालुक्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये काही वेळेस वाऱ्याच्या वेगानुसार आणि कमी दाबाचा पट्टा बदल झाल्यानुसार काही प्रमाणामध्ये यामध्ये बदल होऊ शकतो, पण हा जवळपास मोठ्या मोठ्या प्रमाणावरती हा संदेश हा योग्य आहे. तर या काळामध्ये आपण शेतकरी बांधवांनी आपले जनावरं, गुरंढोरं हे शक्यतो झाडाच्या खाली बांधू नये, सुरक्षित ठिकाणी यांना बांधावे. ज्या शेतकरी बांधवांची शेतातील राहते घरं किंवा जिथं आपण राहतो हे नदीकाठी, ओ ओढ्याकाठी जर असेल तर कृपया करून या कालावधीमध्ये आपण सुरक्षित ठिकाणी, गावाच्या ठिकाणी जर आपण जर त्या ठिकाणी आपण स्थलांतर जर झालं तर नक्कीच आपल्याला काही अनावधानानं जर एखादी आपदा जर आली तर त्यापासून आपलं संरक्षण होईल. या पीकनिहाय जे व्यवस्थापन आहे हे पाऊस जर अति झाला, शेतात जर पाणी साचलं तर शेताच्या बाहेर तात्काळ पाणी काढून द्यायचे आणि त्या पिकांना आपण दीडशे ग्राम युरिया अधिक दीडशे ग्राम म्युरेट ऑफ पोटॅश आणि पंचवीस ग्राम कॉपर ऑक्सिक्लोराईड प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन प्रति झाडाला शंभर ते दीडशे मिली ही आळवणी करायचे तात्काळ, ज्यामुळं कोणत्याही पिकाचं जे आकस्मिक मर म्हणतो, ज्याला आपण पीक मुलून होणे म्हणतो, हे होणार नाही. आणि याच्या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी आपण कृषि विज्ञान केंद्राचं Facebook page K V K Aurangabad एक यावरती जाऊन विविध पिकांना जे उपाययोजना करायच्यात हे आपण माहिती करून घेऊन त्याच्यानुसार अवलंब करावा. धन्यवाद. विजेचा कडकडाट हा होणार आहे, या वीज कुठं पडणार आहे तो ठिकाण जाणून घेण्यासाठी आपण दामिनी ॲप हे डाउनलोड करून आपल्या ठिकाणी वीज पडणार आहे का नाही हे आपण माहिती करून घेऊ शकता.
याही व्यतिरिक्त कृषीविषयक जेही आपल्याला काही अडचणी असतील, आपण Facebook page K V K Aurangabad one वरती जाऊन कॉमेंटमध्ये आपले जर प्रश्न टाकले तर आपल्या प्रश्नांना उत्तरे आम्ही विद्यापीठाच्या वतीनं, कृषि विज्ञान केंद्राच्या वतीनं देऊत. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचावा. K V K Aurangabad एक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, जेणेकरून की आपल्याला शेतीविषयक माहिती अधिकाधिक माहिती होईल. धन्यवाद.